Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
दस्त नोंदणी प्रक्रियेत वकिलांच्या अनिवार्य सहभागाबाबत लोणार वकील संघाचे निवेदन. लोणार दुय्यम निबंधक कार्यालयात दस्त नोंदणी प्रक्रियेकरिता वकिलांच्या अनिवार्यतेबाबत नमूद विषयांचे निवेदन दिनांक 22 ऑगस्ट 2024 रोजी दुय्यम निबंधक लोणार यांना लोणार तालुका वकील संघ यांच्या वतीने देण्यात आले असल्याबाबत माहिती आज रोजी देण्यात आली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की लोणार तालुका वकील संघाने सर्वानुमते दुय्यम निबंधक कार्यालय लोणार येथे दस्त नोंदणी प्रक्रियेकरिता वकिलांच्या अनिवार्य उपस्थिती संदर्भात ठराव घेऊन ॲडव्होकेट ॲक्टमधील दिलेल्या तरतुदींप्रमाणे वकिलाशिवाय कुठलाही दस्तऐवज सादर करणे अथवा एखाद्या पक्षकाराच्या दस्त नोंदणी प्रक्रियेत एजंट या स्वरूपात त्याला प्रेझेंट करणे हे वकिलाला दिलेले कायदेशीर अधिकार असताना दुय्यम निबंधक कार्यालयात दस्त नोंदणीकरिता येणारे दस्तऐवज वकिलाशिवाय इतर व्यक्ती प्रेझेंट करीत असल्याचे लोणार वकील संघाच्या निदर्शनास आले आहे. त्यानुसार सदरचा ठराव घेऊन लोणार बारमधील वकील सदस्याशिवाय इतर कोणालाही बेकायदेशीरपणे सदरच्या दस्त प्रक्रियेत परवानगी देण्यात येऊ नये. वकिलाच्या अतिरिक्त दस्त नोंदणी प्रक्रियेत इतर दलाला मार्फत होणाऱ्या दस्त बनविण्याच्या त्रुटीपूर्ण प्रक्रियेमुळे पक्षकारांना भविष्यात कायदेशीर अडचणींचा सामोरे जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. वकिलांच्या कायदेशीर ज्ञानातून सदरची दस्त प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर भविष्यातील कायदेशीर पेचप्रसंग टाळणे, दस्त प्रक्रियेसंदर्भात होणाऱ्या भ्रष्टाचारास आळा बसविणे, त्याचबरोबर बेकायदेशीर होणाऱ्या दस्तांची रोकथाम करणे व इतर बेकायदेशीर बाबींना आळा बसणार असल्याचे निवेदनात नमूद आहे. लोणार दुय्यम निबंधक कार्यालयात व्यक्तिशः दस्त नोंदणी घेऊन गेल्यास त्यामध्ये त्रुटी काढण्यात येते, तर दुसरीकडे दलाल तसेच मुद्रांक विक्रेते की ज्यांना रजिस्ट्री करण्याचा अधिकार नसताना ते दस्त नोंदणीकरिता घेऊन गेल्यास कुठलीही त्रुटी न काढता आर्थिक देवाणघेवाण करून सर्रास रजिस्ट्री होत असल्याने कार्यालयातील कर्मचारी व दलाल अधिकाऱ्यांसाठी दुवा म्हणून काम करीत असल्याने दस्तऐवजदार दलालामार्फत आपली जमीन जागा व अन्य रजिस्ट्री व्यवहार करीत असल्याची चर्चा लोणार तालुक्यातील नागरिक करताना दिसून येत आहेत. आता दुय्यम निबंधक लोणार वकील संघाने दिलेल्या निवेदनानुसार कार्यवाही करणार की दलालामार्फतच रजिस्ट्री सुरू राहणार हा येणारा काळच ठरवेल, एवढे मात्र खरे. Maharashtra News Live प्रतिनिधी भूषण शेटे, लोणार, बुलढाणा.
थांबा एक मिनिट.
चालू केलं का मग?
हां, चालू करा.
सगळे बसले का फ्रेम?
हो, बोला.
आज लोणार वकील संघातर्फे दुय्यम निबंधक कार्यालय लोणार इथे ठराव घेऊन निवेदन देण्यात आलं. जे बेकायदेशीर दस्त निष्पादन आणि बेकायदेशीर दस्ताचे जे प्रेझेंटेशन होते, दलालामार्फत जे होते, त्या संदर्भात निवेदन देण्यात आलं. महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या बार असोसिएशननी या संदर्भात ठराव घेतलेले आहेत आणि तशा प्रकारचे वकिलाच्या व्यतिरिक्त दस्त प्रेझेंट करणं हे कायदेशीर बेकायदेशीर असून आणि कायदेशीर बंधनकारक आहे, अशा स्वरूपाचा ठराव आज वकील संघाचे सदस्य, वकील संघाचे अध्यक्ष यांच्या हस्ते देण्यात आलेला आहे. आणि त्या संदर्भात पुढील दस्त नोंदणीच्या प्रक्रियेत वकील संघातर्फे इथे मॉनिटरिंग केले जाणार आहे आणि बेकायदेशीर ज्या गोष्टी होतात आणि जो भ्रष्टाचार होतो त्या भ्रष्टाचाराच्या अनुषंगानं वेगवेगळ्या दस्ताचे मॉनिटरिंग करून तशा स्वरूपाचे ठराव भविष्यात घेतले जाणार आहे. असा ठराव देऊन आज वकील संघाच्या सदस्यांनी दुय्यम निबंधक यांना तशा स्वरूपाच्या सूचना केलेल्या आहेत आणि भविष्यातही इथून पुढे वकिलामार्फतच दस्ताचं नोंदणी व प्रेझेंटेशन व्हावं असं ठराव देऊन निवेदन देण्यात आलेलं आहे.
मी प्रश्न विचारतो, यापूर्वी नाही का?
बस झालं ना, ओके झालं.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.